नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवऱ्याला सोडून ती त्याच्या प्रेमात पडली. सहा वर्षाच्या प्रेमानं तिला लग्नाचं आमिष दाखवलं. या आमिषापोटी तिनं कर्जबाजारी प्रियकराला अनेक वेळा पैसे पुरवले. मात्र याच प्रेमात पैसा आणि व्यवहार आल्यानं आणि त्यातच लग्नाचा तगादा आल्यानं त्याचे परिणाम विपरीत झाले आणि प्रियकराने तिला साईबाबाच्या मंदिराजवळ बोलावले आणि चाकूने सपासप वार करत तिचा शेवट केला. अंबरनाथ येथील पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या रेल्वे ब्रिजवर एका प्रेमाचा रक्तरंजित शेवट झाला आहे. प्रियकराने प्रेयसीला भेटायला बोलावले आणि साईबाबा मंदिरासमोरच तिच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला करून तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर हे दोघेही अंबरनाथच्या आंबेडकर नगर परिसरामध्ये राहत होते. सीमा कांबळे बाबतीत सांगायचं झालं तर तिला एक तेरा वर्षाची मुलगी असून ती नवऱ्याला सोडून विभक्त राहते. राहुल भिंगारकर हा त्याच परिसरातील काहीही काम न करता फक्त उनाडग्या करणारा एक बेरोजगार तरुण आहे. या दोघांचं मागील सहा वर्षापासून अनैतिक संबंध सुरू आहेत. घरी दुसरं कोणी नसल्याने राहुल हा कधीही नवऱ्यासारखा यायचा. दोघेही एका जोडप्याप्रमाणे राहत होते. या दोघांच्या प्रेमाच्या सीमाने सीमा ओलांडल्या आणि तिला लग्नाचं स्वप्न पडू लागलं आणि राहुल तिच्या पैशासाठी तिला लग्नाचं स्वप्न दाखवत होता, मात्र लग्न काही करत नव्हता. त्यामुळे दोघात अनेक वेळा भांडण देखील होत होतं. या लग्नाची कुणकुण राहुलच्या आईला लागताच राहुलच्या आईनं सीमाच्या घरी येऊन जोराचं भांडण केलं. लपड्यामुळे आधीच बदनाम झालेल्या सीमाची या भांडणामुळे होती नव्हती तेवढी गेली. त्यासाठी सीमाने निर्णय घेतला की आणि राहुलच्या सोबत असणारे सर्व संबंध तोडून टाकले. परंतु त्याला दिलेले पैसे कसे घ्यायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न उभारला, कारण राहुलकडे देण्यासाठी काहीच नव्हतं. त्यामुळे सीमाने त्याच्याकडे लग्न कर नाहीतर माझे पैसे परत दे असा तगादा लावला. या टेन्शनमध्ये राहुलचं फिरणं देखील मुश्किल झालं होतं. त्यामुळे वैतागून त्याने अंबरनाथच्या रेल्वे स्टेशन बाहेरील आंबेडकर नगरच्या साईबाबा मंदिराजवळ तिला बोलावले. तिला थोडीशी देखील कल्पना आली नाही की आता आपला शेवट होईल. साईबाबा मंदिराच्या पायरीवरच दोघे बोलले आणि अचानक राहुलने सीमाच्या पोटावर, गळ्यावर चाकूने सपासप वार केले आणि जागीच ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. घटनेनंतर राहुल पळून गेला. पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत त्याला शोधून काढले आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. मात्र या घटनेमुळे आणि आईच्या एका चुकीमुळे मुलगी अनाथ बनली आहे.